आम्ही हुसेन बागवाडीमध्ये सर्वे नंबर 29-30, पूर्ण हुसेन बागवाडी आहे, सर्वे नंबर 29-30. आणि ह्या सर्वे नंबर 29-30मध्ये आम्ही मच्छीमार बांधव आज कित्येक वर्षापासून वर्षानुवर्षे राहत असून आज घराभोवती जमीन नाही ह्या कारणानुसार हे सगळं चाललेलं आहे नाटक. पण घराभोवती जरी जमीन आमच्या मालकीची जरी नसली तरी आम्ही कायद्याने हक्काने वापरतो आहे. आणि जर मच्छीमारांना विस्थापित करण्याचा जर प्रयत्न केला ना तर सरकारला नाही आदळलं तर ह्या नावाचं मच्छीमार अध्यक्ष नाही म्हणून समजा तुम्ही.
नाव कसं?
माझं नाव गोकुळदास विठोबा मोठे. पण स्थलांतरित करू देणार नाही आणि स्थलांतरित होणार नाही. आणि स्थलांतरित जर केलं, जिथे डोंगरावर केलं तर डोंगरावरती खाडी घेऊन येणार त्यांच्याकडून. ही माझी आज ठाम भूमिका आहे. पूर्ण मच्छीमार किनारपट्टीवर स्थलांतरित होऊ देणार नाही आणि आता यापुढे जमिनी विकू देणार नाही. हे जमिनी आम्हालाच मिळाले पाहिजे. सरकारने आज मत्स्य उद्योग मंत्री राणे साहेब आता जिथे असतील तिथे आरोंद्याच्या मच्छीमाराने त्यांनी ताबडतोब भेट द्यावी असं माझं म्हणणं आहे. प्रत्येक वेळी आज मच्छीमारांना अन्याय होतो आहे. मागच्या वेळी जेटी प्रकरणात अन्याय झाला आहे. हे सगळी नाटकं करता सत्ता मिळाली की आपले स्वतःचे पैसे घरं भरतायत लोकांना, जनतेला, जनतेची यांच्या काहीच काळजी नाही. समाज मेला तरी चालेल खाडीत, समुद्रात. माझं हे ठाम भूमिका आहे. मी यापुढे किनारपट्टीच्या मच्छीमारांच्या वस्तीतल्या जमिनी विकू देणार नाही. हे कायद्याने तिथले मच्छीमारांना त्या जमिनीचा अधिकार मिळाला पाहिजे. आणि नितेश साहेबांनी म्हणजे मच्छी मंत्री यांनी तातडीने जिथे असतील, दिल्लीला असतील तर ते आरोंद्याला त्यांनी भेट द्यावी ताबडतोब ह्या वार्ताहरांच्या बातमी ऐकून, ही माझी विनंती आहे.